लक्ष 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 लक्ष.
नमस्कार आपल्या सर्वांचं आपल्या हक्काच्या व आपुलकीच्या लक्ष न्यूजवर मी कौशल वाकरकर स्वागत करतो. आज मी आलेलो आहे त्र्यंबकेश्वर येथे आणि हाच आहे पाटणकर चौक. पाटणकर चौकाकडून स्वामी समर्थ केंद्राकडे जाणारी ही कमान आणि या कमानी खालीच बसलेले असतात वसुली अधिकारी. आपल्याला सगळ्यांची व्यथा येतील त्र्यंबकवासियांची आणि बाहेरून आलेल्यांची देखील, कारण एक साधारण 5 मिनिटाच्या रस्त्यासाठी कोणता नेमका हा टोल घेतला जातो किंवा वाहन प्रवेश फी घेतली जाते. नक्की असं काय या रोडला की वाहन प्रवेश फी घेतली जाते, आपण जाणून घेऊया. आपण पाहू शकता या ठिकाणी की त्र्यंबकेश्वर नगर परिषद, त्र्यंबकेश्वर वाहन प्रवेश फी नाका आणि या ठिकाणी मोठी बस असेल तर 120 रुपये, मिनी बस असेल तर 70 रुपये आणि कार जीप असेल तर 50 रुपये. ठीक आहे, नेमके हे पैसे इथं घेतले जात असतीलही, परंतु आपण जर इकडे अवस्था पाहिली तर कसं गाड्यांना यावं लागतं आणि हा रोड म्हणजे समजा या ठिकाणाहून प्रवेश फी नक्की घेता कसली हा प्रश्न आता त्र्यंबकवासियांना पडलेला आहे. आपण पाहू शकता हे सगळं, हा रोड पाहू शकता केवढा सुसज्ज आहे. म्हणजे नेमकं फी कशाबद्दल घेतली जाते, कसली फी घेतली, मला हा प्रश्न पडलेला आहे आणि त्र्यंबकवासियांना पण की प्रवेश फी नक्की घेतली कशी जाते. आपण इकडे काही त्यांचे कर्मचारी त्यांनाच विचारणार आहोत की कसली नक्की प्रवेश फी इथे घेतली जाते. इथे प्रवेश फी जी घेतात कशाबद्दल घेतात ते?
हे त्र्यंबक नगर परिषदेच्या हद्दीत येणाऱ्या गाड्यांची आपण प्रवेश फी घेतो, जे इथून आपण त्र्यंबकेश्वरची हद्द लागते स्वामी समर्थ कमान.
मग इकडूनच का बरं घेतात, तिकडून का बरं घेतात?
तिकडनं पण आहे ना दादा, तीन गेट आहे, तिन्ही गेटला घेतली जाते ती.
अच्छा.
एक स्वामी समर्थ गेट.
कशाबद्दल घेतली जाते पण?
ते प्रवेश फी आता ते नगर परिषदने यांना ठेका दिलेला आहे, त्यानुसार त्यांनी केलेले आहे दादा.
कोण ठेकेदार कोण आहे?
व्यंकटेश चव्हाण.
व्यंकटेश चव्हाण.
त्यांनी ते म्हणजे आमचे मॅनेजर आहे, ठेकेदार प्रमोद म्हणून अकोले काय आतोले, हा आतोले आतोले.
हे ठेकेदार आहेत. हा.
त्यांनी
तर त्याच्यात काही तुम्हाला माहिती दिली तुम्ही इथं बसले आहात, प्रवेश फी घेत आहात, एक कर्मचारी आहात आपण, आयडी कार्ड पण आपण घातलेला आहे, तर आपल्याला माहिती आहे का की कसली नक्की प्रवेश फी घेतली जाते? कारण काही ना काही उद्दिष्ट असतो, स्वच्छता असेल, रोड असेल किंवा येण्याची मेंटेनन्स असतील रोडचे, पाईपलाईन असेल, नक्की कसले पैसे घेतले जातात? काही तुम्ही कर्मचारी आहात, तुम्हाला माहिती असलं पाहिजे, काय माहिती द्याल?
ते आपण कसं तिरून आम्हाला सांगितलंय बा, प्रवेश फी या अनुसार आम्ही गाड्यांची वसुली करतो.
हो, पण तुम्हाला हे नाही
ऐका ना, हो बरोबर आहे तुमचं म्हणणं.
हा, हा.
जे तुम्ही कशासाठी करता, काय करता, का घेता, त्याचं समजलं आम्हाला उद्देश त्याच्या मागचं. पण असं आहे का ते आता आम्ही कर्मचारी दादा, जे काय असेल तुमचं तर ते नाही म्हणजे हो, जनतेचा बरोबर आहे.
नाही, आमचा काही जनतेचा प्रश्न आहे हा. जनता विचारते, तुम्ही ऑथोराइज पर्सन आहात.
हो, ऐका ना सर, ठीक आहे, बरोबर आहे.
तुम्ही इथं वसुलीला बसलेले आहात.
आता आम्हाला जे काम सांगितलं आम्ही ते काम करतोय.
तुम्ही विचारत नाही का? आम्हाला जनता प्रश्न विचारते, किंबहुना मीडिया पण प्रश्न विचारते की नक्की आम्ही कसले पैसे, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारायचा नाही का?
हो. हो, बरोबर आहे. हो.
हा आमचा अधिकार नाही आहे का?
हो आहे ना, अधिकार आहे ना.
मीडिया म्हणून.
हो आहे, पण आता हो आहे ना,
त्याचं उत्तर द्यायला बांधील आहात की नाही? जसं तुम्ही जनतेकडनं पैसे घ्यायला इथं हक्काने बसता, तसा हक्क आम्हाला पण आहे ना तुम्हाला प्रश्न विचारायचा.
हो, बरोबर आहे.
मग काय उत्तर द्याल, कसली प्रवेश फी घेतली जाते?
सांगितलं ना, त्र्यंबक हद्दीमध्ये येणाऱ्यांची घेतो ना आपण.
आपण त्र्यंबक हद्दीत कशाबद्दल घेतात, काय घेतात?
त्र्यंबकेश्वर मंदिराकडे हा रस्ता जातो दादा, गाडी त्र्यंबकेश्वर मंदिराजवळच जाते डायरेक्टली एक्झॅक्ट. त्यानुसार आपण गाडींची प्रवेश फी घेतली जाते आपली.
प्रवेश फी गाडी लावायसाठी पार्किंग साठी घेता? रस्त्याच्या maintenance साठी घेता?
पार्किंगची फक्त एंट्री फीची पावती आपली फक्त आतमध्ये जाण्याची.
कारण एखाद्या जर आपण अम्युजमेंट पार्कला गेलो तर तिथले मेंटेनन्स साठी तिथले पैसे आकारले जाते. आणि शहरात किती वाहनं येतात असे?
आता भरपूर येतात, 500-600 वाहन येतात रोज. कमीत कमी जास्त येतात. मोठ्या पण, मोठी पण येते, मोठी लक्झरी वगैरे सगळे येतात दादा.
सगळ्यांकडनं आकारला जातो, बरोबर?
सगळ्यांकडून आकारला जातो फक्त.
मग आता यावर काही परिपत्रक आहे का आपल्याकडे?
हो, आहे, आहे.
आता दाखवू शकता का तुम्ही?
सलमान दाखव त्यांना, GR दाखव त्यांना. सरांकडे, सरांना बोलव ना.
बरं, आपण इथं कुठे परिपत्रक लावले की आपण कसले पैसे आकारतो? आपण पाहू शकता की सगळा सावळ्या कारभार या ठिकाणी चालू आहे. कर्मचाऱ्यांना नक्की काही माहिती नाही की नक्की पैसे घेतले कसले जातात. आणि आपण हे चारी पिलर जर पाहिले इकडे तर कोणत्याच पिलरला अधिकृत माहिती नाही की इथे प्रवेश फी नक्की घेतली का जाते. आपण पाहू शकता इकडे याची दुरावस्था आपण पाहू शकता. त्यांनी सांगितलं की ही कमान आहे त्र्यंबकेश्वर मध्ये शिरण्यासाठी, अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ लिहिलेला आहे आणि इथूनही रस्ता आहे. नक्की हा रस्ता आपण पाहू शकता, म्हणजे खूप सुंदर असा हा रस्ता आहे. म्हणजे या रस्त्यामध्ये दाखवा जरा लोकांना पण हा रस्ता. नक्की या रस्त्याच्या प्रवेशातच आपण स्वागत या खड्या आणि या तुटक्या मोटक्या रस्त्याने होतं.
आणि डेली 500 ते 700 वाहनं या रोडनी जात असतात, येत असतात आणि एवढं सुंदर या ठिकाणी प्रवेश फी घेतातच घेतात आणि एवढं सुंदर दृश्य आपण इथं पाहू शकतो. नक्की मला हा प्रश्न विचारायचा आहे, त्र्यंबक नगर परिषदेला 120 रुपयापासून 50 रुपयापर्यंत आपण या ठिकाणी प्रवेश फी घेतात, परंतु आपल्या अधिकृत कर्मचाऱ्याला एवढा सुद्धा माहिती नाही की नक्की ही फी वापरली कुठे जाते, कशामुळे आकारली जाते, कशासाठी आकारली जाते. त्याचबरोबर या ठिकाणी कोणत्याच प्रकारचे आपण पाहू शकता की नक्की काय त्याचा उद्दिष्ट आहे, काय GR आहे, तो सुद्धा लावलेला आहे. म्हणजे जनतेने प्रश्न विचारला त्याला देखील उत्तर नाही आणि प्रश्न विचारल्यानंतर त्यांचा हक्क आहे की त्या ठिकाणी तात्काळ त्यांच्या समस्येचं निराकरण व्हावं. कारण ज्या अधिकाराने या ठिकाणी पैसे मागितले जातात, ज्या अधिकाराने या ठिकाणी गाड्या थांबवल्या जातात, त्याच अधिकाराने जनतेला पण प्रश्न विचारायचा अधिकार आहे की ह्या पैसा नक्की जातो कुठे आणि का घेतला जातो. आपण पाहू शकता आता ही गाडी जाईल, कशा प्रकारे तो रस्ता आहे, जवळून दाखवा जरा त्यांना. ही दुरावस्था आहे, ही दुरावस्था आहे इथली. कशा प्रकारे रस्ता आहे आणि कसले नक्की पैसे. आणि हे असे ह्याच रोडला नाही तर संपूर्ण पुढे आपण पाहिलं तर अजून काही ठिकाणी आहे असे मोठ्या प्रमाणात खड्डे आणि असा रस्ता, तोडका मोडका रस्ता. तर नगर परिषदेला याबद्दल नेमकं काय उत्तर द्यावं आणि काय उत्तर मागावं हा प्रश्न मला पडलेला आहे. त्यामुळे आता नेमकं इकडची त्र्यंबक नगर परिषद यावर काय ऍक्शन घेते, काय करते हे देखील पाहण्यासारखं राहील. माझ्यासोबत कॅमेरामॅन रोहित एलमामे, Laksh News, नाशिक.
नमस्कार, मी अनंत काशीनाथ उपाध्याय, प्रहार जनशक्ती पक्ष, त्र्यंबकेश्वर तालुका उपाध्यक्ष.
आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की त्र्यंबक नगर परिषदेच्या या गेटमधनं साधारणतः रोज 500 वाहनं प्रवास करत असतात आणि त्यांना प्रवासासाठी एंट्री फी आकारली जाते, प्रवेश शुल्क आकारले जाते. तुम्हाला माहिती आहे का?
विषय असा आहे, त्र्यंबकेश्वर नगरपालिकेचा जे बाहेरील वाहन येतात त्यांचा प्रवेश पास म्हणून 50 रुपये, 70 रुपये आणि 120 रुपये चार्जेस आकारले जातात आणि शनिवार, रविवार, सोमवार या दिवशी जास्त गर्दी असते, त्या दिवशी 500च्या पुढे सुद्धा वाहनं होतात.
परंतु आता या रस्त्याची आम्ही दुर्दशा बघितलेली आहे, या संदर्भात काय आपण सांगाल, काय सुविधा दिलेल्या आहेत या वाहनांच्या करामध्ये?
नाही नाही जर आपण वाहनांचा कर घेतो ना, तर त्या बदल्यात आपण त्या वाहनधारकांना सुविधा द्यायलाच पाहिजे. जसं आपण 50 रुपये घेतो, पण तो रस्ता सुद्धा त्या पद्धतीचा पाहिजे, त्या पद्धतीची पार्किंग सुद्धा सुविधा उपलब्ध पाहिजे. त्र्यंबकेश्वर नगरपालिकेने त्या पद्धतीची पार्किंग त्या वाहनधारकांना उपलब्ध करून दिल्यास अतिशय योग्य होईल.
मला सांगा, इथं ठिकाणी इथं रिकव्हरीला काही अधिकारी कर्मचारी बसवलेले आहेत, त्यांच्या सुद्धा इथं प्राथमिक सुविधा नाही आहे, याबाबत आपण काय म्हणणार?
नाही नाही हे काम ज्यांनी ठेका घेतलेला आहे त्या ठेकेदाराचं काम आहे.
जर तो पैसे गोळा करतोय तर त्यांनी एखादी चांगली कॅबिन बांधून द्यायला पाहिजे. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा त्या ठिकाणी त्या कर्मचाऱ्यांचं संरक्षण होणं पण खूप गरजेचं आहे, कारण ते कर्मचारी सुद्धा आपलेच आहे.
या ठिकाणी त्यांचे इन्शुरन्स सुद्धा नसल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे. अशा काळात जर कधी काही अपघात किंवा अप्रिय घटना घडल्यास कोण जबाबदार? एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
तुम्ही या ठिकाणी जर पाहिलं, जेवढे कर्मचारी आहेत ते सगळे तरुण आहेत आणि त्यांचं इन्शुरन्स असणं खूप गरजेचं आहे, कारण ते रस्त्याच्या मधोमध बसलेले असतात. जर एखादी गाडी भरवेगात आली तर अपघात सुद्धा होऊ शकतो या ठिकाणी. त्यासाठी त्यांना सिक्युरिटी कॅबिन पाहिजे, त्यांचा इन्शुरन्स असणं खूप गरजेचं आहे आणि त्र्यंबक नगरपालिकेची एखादी ॲम्ब्युलन्स सुविधा सुद्धा या ठिकाणी उपलब्ध पाहिजे, जेणेकरून एखाद्या वाहनाचा अपघात झाला, कर्मचाऱ्याला काही धक्का बिक्का लागला तर त्वरित उपचारासाठी दवाखान्यात नेता आलं पाहिजे.
मग हे जे प्रवेश फी घेत आहे हे जातो कुठे नेमका, हा प्रश्न नागरिक म्हणून तुम्ही नगरपालिकेला विचाराल का?
आता पहिले हा प्रवेश पास हा विषय नव्हता, फक्त 50 रुपये 100 रुपये असं फक्त हा पार्किंगचा विषय होता. त्याच्यानंतर आम्ही एकदा दोनदा आमचं ह्या स्वामी समर्थ गुरुकुल पीठ आहे या ठिकाणी, या ठिकाणच्या वाहनांचे सुद्धा चार्जेस घेतात. आमचं नगरपालिकेशी म्हणणं होतं, Swami Samarth ring road, Kailas Rajanagar, Gulewadi, Talati colony, Dobadwadi, Sundarwadi या भागात जे पाहुणे येतात त्या पाहुण्यांचे एकाही वाहनांचे पैसे घेणं गरजेचं नाहीये, कारण पाहुणे येतात म्हणजे पाहुणे ज्यावेळेस आपल्याकडे येतात त्यांना आपल्याकडे घरी येण्यासाठी 50-100 रुपये द्यावे लागतात. त्यासाठी आम्ही नगरपालिकेकडे तक्रार केली होती का हा जो स्टॉप आहे हा स्टॉप तुम्ही स्मशानभूमीजवळ हलवा, जेणेकरून मंदिराकडे जे वाहनं जातील फक्त त्यांचे चार्जेस घ्या. या भागात जे स्थानिक लोक राहतात त्या काही गाडीचे चार्जेस घेऊ नका. आम्ही नगरपालिकेला अशी या संदर्भात विनंती केली होती.
ही जर व्यथा जर असेल, जर पाहुण्यांना त्र्यंबकवासियांना भेटायला यायला लागत असेल तर 120 रुपयापासून 50 रुपयापर्यंत जर पैसे द्यायची अवस्था या ठिकाणी असेल तर निश्चितचपणे पाहुण्यांनी पण यावं की नाही हा प्रश्न आपल्याला कुठेतरी पडत असेल.
आणि एक सांगतो, मागच्या वेळेस या ठिकाणी एक गुरुकुल पीठावर एक कार्यक्रम होता, मीटिंग होती त्यांची महिन्याची. त्यावेळेस इथं कर्मचाऱ्यांचे आणि त्या वाहनधारकांचे सुद्धा वादविवाद झाले होते. त्यावेळेस सुद्धा आम्हाला पोलीस स्टेशनला अर्ज द्यावा लागला होता. तर नगरपालिकेला आमची विनंती आहे का त्यांनी स्थानिक वाहनांचे पैसे घेऊ नये, स्थानिक लोकांकडे जे पाहुणे येतात त्यांचे पैसे घेऊ नये, अशी आमची नगरपालिकेला कळकळीची विनंती.
म्हणजे कुठेतरी धार्मिक अधिकार यामुळे अशा या ठेकेदार असतील किंवा नगर परिषदेच्या चुकीमुळे धार्मिक कार्यात अडथळा येत आहे आणि यामुळे कुठेतरी भक्तांमध्ये मोठा रोष उत्पन्न होण्याची शक्यता देखील दाट आहे. कारण अशा प्रकारे जर भक्ताला देवाकडे जायला देखील जर पैसे द्यावे लागत असतील, तर मग हा अधिकार देवाने तर दिलेला नाहीये, मग अधिकार हा नगर परिषदेला कसं? मग नगर परिषद काय देवापेक्षा मोठी झाली का काय, हा प्रश्न देखील आता कुठेतरी नागरिकांमध्ये बसत आहे. कुठेतरी आता नगर परिषदेला जाग येण्याची गरज आहे. नगर परिषदेने तात्काळ यावर विचार करून तात्काळ कुठेतरी योग्य न्याय नागरिकांबरोबर व त्याचबरोबर भक्तांबरोबर करणं गरजेचं आहे. याबद्दल आता थेट पालकमंत्री काय दखल घेणार आहेत हे देखील बघण्यासारखं राहील. माझ्यासोबत कॅमेरामॅन रोहित एलमामे, Laksh News, Nashik.